एक मुंगी असते आणि एक गोगलगाय असते. गोगलगाय माहिती आहे?
हो.
गोगलगाय काय म्हणतात? गोगलगाय आणि हां, गोगलगाय आणि पोटात पाय.
पोटात पाय.
एखादा माणूस खूप गरीब दिसते, परंतु तेवढाच तो आगाऊ असते, आहे की नाही?
हो सर.
तसंच त्याला गोगलगाय आणि पोटात पाय असं काय होतं, त्याला मन पडलेली आहे. तर एक मुंगी आणि एक गोगलगाय असते, हे दोघंही मित्र असतात. आणि मुंगीची एक सवय असते, तुम्हाला माहिती आहे का मुंगीची काय सवय आहे?
डसायची.
सतत काम करण्याची. मुंगीची सवय काय आहे?
सतत काम करायचे.
मुंगी सतत काम करत राहते आणि गोगलगाय सतत झोपत राहते. गोगलगाय झोपत राहते. मग मुंगी काय करायची? रोज आपलं काम करत राहायची, जिथं सापडल अन्न ते अन्न घ्यायची, आपल्या वारुळात नेऊन ठेवायची. मुंगी कुठे राहते?
वारुळ.
वारुळात राहते. आपण म्हणतो की नाही सापाचं वारूळ असते, सापाचं वारूळ नसते. वारूळ सापाला तयार करता येत नाही, म्हणून आयत्या बिळात म्हणतात, कारण ते मुंग्याचं बनवलेलं वारूळ असते.
नागोबा
मुंग्या जेव्हा वारूळ सोडून देतात तेव्हा नागोबा त्याच्यात जाऊन बसते. मग आपल्याला वाटते वारुळातून नागोबा येतात, असं नाही.
नाही.
तर मग ती मुंगी रोज थोडं थोडं अन्न घ्यायची, आपल्या घरात नेऊन ठेवून द्यायची. रोज अन्न घ्यायची, ठेवून द्यायची, अन्न घ्यायची, नेऊन ठेवायची. गोगलगाय तिथं मस्त छान झोपलेले. गोगलगाय म्हणते, कशाला मरमर करते एवढं, कशाला काम करते एवढं, रोज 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 आपलं अन्न घेतं नेऊन ठेवतं, अन्न घेतं नेऊन ठेवतं, मस्त छान जगायचं, कशाला इतकी दगदग करायची, आयुष्य छान मिळालं, मस्त छान जगायचं. त्यावर मुंगी म्हणते, नाही बाबा, मला ना काम करायला आवडते आणि मला माहिती आहे मी आज केलेलं काम कधी ना कधी खूप चांगल्या पद्धतीनं मला कामाला येणार आहे. मग असंच दिवस हळूहळू हळूहळू जातात आणि काय होते, पावसाळा सुरू होते. पावसाळा सुरू झाल्याच्या नंतर पाऊस माहिती आहे ना, भरपूर पाऊस येते आणि मग बाहेर पडायलासुद्धा संधी नसते घराच्या. आणि त्यावेळेस मात्र मग मुंगी आपल्या घरामध्ये छान बसते आणि गोगलगाय कुठेतरी आसरा घेऊन बसते तशीच. पाऊस पडल्यावर प्राण्याला काही खायला मिळत नाही. मग मुंगीनं काय केलेलं असते, आपल्या घरामध्ये अन्न साठवलेलं असते, परंतु गोगलगायीनं काय केलेलं असते, फक्त झोपा काढलेल्या असतात. जेव्हा काम करायचं तेव्हा काय केलेलं असते तिने, झोपा काढलेल्या असतात. आणि मग नेमकं काय होते की मुंगीला छान आपलं अन्न खाऊन ते आपल्या घरामध्ये छान राहते आणि गोगलगाय मात्र उपाशीच राहते. मग तिला खूप भूक लागते, अन्न काय मिळत नाही. मग गोगलगाय जाते मुंगीच्या घरी.
म्हणते, मला खायला काहीतरी दे ना, मला खूपच भूक लागली ग, कारण माझ्या पोटामध्ये कावळे ओरडायला लागले. लागतात की नाही आपल्या भाताची सुट्टी होता ना, कावळे ओरडतात की नाही, तसे तिच्या पण पोटात कावळे ओरडायला लागले, मला थोडंसं खायला दे.
हो.
तर मुंगी काय म्हणाली, मी जेव्हा काम करत होती, मी जेव्हा अन्न साठवत होती तेव्हा तू मला हसत होती. तू काय म्हणत होती, कशाला काम करतेस, कशाला एवढं काम करायचं असं म्हणत होतीस. आता तू तशीच राहा आणि एकदाच तुला मी जेवायला देते, परंतु यापुढे जर तुला जेवायला पाहिजे असेल, खायला पाहिजे असेल तर माझ्या घरातील तू कामं करायची, तसं मी तुला खायला देणार नाही. आणि मग तसं ठरलं. मुंगी जे घरातली तिच्या कामं सांगत होती ते करत होती आणि गोगलगाय खात होती पोटभर. या गोष्टीतून दोन गोष्टी घ्यायच्यात. कधीही आपण दुसऱ्याला भीक वाढायची नाही. जे भीक वाढतात की नाही, गरजू लोकांना भीक वाढायची, म्हणजे ज्यांना आता खरंच हात पाय नाहीत अशा लोकांना आपण दान द्यायचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट ही शिकायची की आपण नेहमी सतत कार्यशील असलं पाहिजे, आपण मेहनत करतच असलं पाहिजे. आता दिवाळीच्या सुट्ट्या लागत आहेत की नाही?
हो.
आता दिवाळीच्या सुट्ट्या लागल्याच्यानंतर दप्तर एका कोपऱ्यात फेकून द्यायचं आणि 3 तारखेलाच घ्यायचं, असं करायचं का?
नाही.
सतत सतत आपला अभ्यास करायचा, रोज अभ्यास करायचा. मुंगीसारखा आपल्याला हळूहळू हळूहळू रोज काहीतरी एक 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 पर्सेंट प्रगती करायची की नाही?
करायचा.
त्यामुळे मुंगीसारखं आपल्याला सतत प्रयत्नशील राहायचं. गोगलगाईसारखं आळशी राहायचं का?
नाही.
आपल्या शाळेमध्ये गोगलगाई आहेत की मुंग्या आहेत?
मुंग्या.
चणकन चावणाऱ्या मुंग्या आहेत, आहेत की नाही? तसंच अभ्यासात सुद्धा आपण चुटचुटीत असलं पाहिजे.
पाहिजे.
लक्षात आलं?
हो.
म्हणून गोगलगाय व्हायचं का मुंगी व्हायचं?
मुंगी.
मुंगी व्हायचं. म्हणून जेव्हा काम करण्याचा वेळ असतो, अभ्यास करण्याचा वेळ असतो, तेव्हा आपण अभ्यास केला तर जेव्हा कठीण वेळ येतो तेव्हा आपल्याला आता केलेली मेहनत आपल्या कामाला येते. आवडली गोष्ट सर्वांना?
हो. हो.